नमस्कार बालमित्रांनो आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे चला तर मग सुरू करूया अ आ आई ई उ ए ओ ఔ అం అహ రు క ఖ గ జ జ చ గ్ర

य र, ल, व, श, स, ह, लक्ष बालमित्रांनो तुम्ही या मराठी मुळाक्षरांचा चांगला अभ्यास करा आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये